आम्ही जरूर देशाभिमानी हिंदू आहोतच, पण त्याच्यासाठी आम्ही महाराष्ट्रधर्माचा बळी नाही जाऊ देणार. देशाचं रक्षण करणारं हे जे गाणं आहे ना, जय जय महाराष्ट्र माझा, दिल्लीचेही तख्त राखीतो महाराष्ट्र माझा, ते दिल्लीचं तख्त राखणारा हा माझा महाराष्ट्र आहे. दिल्लीशी म्हणजे आपल्या देशाशी एकनिष्ठ असणारा हा आपला महाराष्ट्र आहे. आणि हळूहळू करत म्हणजे जसा मध्ये त्यांनी एक प्रयत्न केला हिंदीची सक्ती, आम्ही हिंदीची सक्ती, आम्हाला हिंदीवरती द्वेष नाहीये, हिंदीचा विरोध आम्ही करत नाहीये, पण आमच्यावर सक्ती का करताय, सक्ती नका करू. आणि मग आत्ता एक मध्ये त्यांचे जे मंत्री येऊन गेले I I T मध्ये, त्यांनी सांगितलं की मला आनंद झाला, I I T बॉम्बेचा अजून मुंबई नाही झालं, राहून गेला आमच्याकडनं, आधी लक्षात आलं असतं तर आम्ही ते सुद्धा करून दाखवलं असतं. आणि दाखवू याच्या पुढे जिकडे जिकडे बॉम्बे तिकडे तिकडे आम्ही मुंबई करू. जिथे ज्या शाळेच्या नावात असेल, जो आणखीन कुठे असेल तिकडे सगळीकडे. कारण आम्ही एक, एक बघितलं की प्रेमाने कोण करते की नाही करत, पण जर कोणी प्रेमाने ऐकत नसेल तर आमची मुंबई आहे. कारण पंतप्रधान जे बोलतायत की त्यावेळेस त्यांनी कुठलं कुठलं तो मॅकोले, त्यांनी आपल्या असं शिक्षण पद्धती केली की आपल्या देशाला गुलामीच्या मानसिकतेत ढकलून दिलेलं आहे. त्यांनी नाही ढकललं, हे तुमच्या पक्षाचे जे बोलतायत ना, बॉम्बे ठेवलं त्याचा आम्हाला आनंद आहे, ते मॅकोलेच्या त्या अवलादीचे आहेत. आणि त्याच्या विरुद्ध आपल्याला लढा द्यायचा आहे. आणि हा तर आपला बालेकिल्ला आहे, आहे ना, याच्यावरती भगवान आता आणखी दुसरं कुठलं फडकं फडकूच शकत नाही, फडकवण्याचा प्रयत्न करून बघा. आणि तर आता तमाम मुंबईकर म्हणजे मराठी तर आहेच, पण ज्यांनी ज्यांनी आपल्या सरकारचा तो काळ अनुभवलेला आहे, विशेषतः कोरोनाचा काळ अनुभवलेला आहे, ते सगळे अमराठी सुद्धा, अगदी मुसलमान सुद्धा आणि ख्रिश्चन सुद्धा हे सांगतात की उद्धवजी इकडे आपल्या शिवसेनेचं, शिवसेनेच्या हातातच ही मुंबई पाहिजे. कारण आम्ही मुंबईकर म्हणून सगळ्यांना एकत्र करतो आहोत. आणि अशा या आमच्या मुंबईकरांच्या प्रेमामध्ये हे जर का कुठे मिठाचा खडा टाकणार असतील तर त्यांना तांदळातल्या खड्यासारखं बाजूला टाकण्याचं काम हा मुंबईकर केल्याशिवाय राहणार नाही. आज मी तुम्हाला सगळ्यांना धन्यवाद देतो, कारण तुम्ही इथे हे आपलं नाही म्हटलं तरी त्याला स्पिरिट, मग ते मालवणी आहे, कोकणी आहे, मराठी आहे, हे कायम ठेवलं आहे. नुसतं कायम नाही तर काय उत्साह बघा, उत्साह आहे. आणि मगाशी ज्याचा मी उल्लेख केला की संपूर्ण खाण्याचे पदार्थ तिकडे असूनही गर्दी इकडे, हे आपलं प्रेम आहे. हे प्रेम कोणी चोरू शकतच नाही. पक्ष चोरू शकतं, नाव निशाणी, अवधूत तुम्ही जे गाणं आता म्हणताय ते गाणं सुद्धा चोरलंय त्यांनी. काय किती चोरून चोरून चोराल चोराल तुम्ही, पण ही माणसं आणि माझी माझ्यावरती प्रेम करणारी, शिवसेनेवरती, बाळासाहेबांवरती प्रेम करणारी, त्यांच्यावरती श्रद्धा निष्ठा असणारी ही जी मराठी असेल, मराठी मन आहेत, ती नाही चोरली जाऊ शकत.